या अडीच वर्षामध्ये ह्या गद्दार लोकांनी ज्यांना शिवसेनेने मोठं केलं शिवसैनिकांनी मोठं मोठं केलं त्यांनीच त्या ठिकाणी गद्दारी दाखवून दिली परंतु त्यांना धडा शिकवण्याची खऱ्या वेळ आम्ही वेळेची वाट बघत होते ती वेळ आली वीस मेला आम्ही राजाभवाच्यासारखा एक निष्कलंक उमेदवार या नाशिक लोकसभेला उद्धवजी ठाकरे साहेबांनी संजय राऊत साहेबांनी दिला आणि आमच्यासारखे सर्व शिवसैनिक आणि सर्व मतदार या राजाभाऊंच्या विजयाचे शिल्पकार आहेत आणि राजाभाऊंचा विजय आज ह्या मोठ्या फरकाने फार नाशिकसाठी आमच्या सगळ्या शिवसैनिकांसाठी आजचा दिवस हा आनंदाचा दिवस आहे या सगळ्या निवडणुकांमध्ये तुम्हाला विरुद्ध खुद्द अशीच लढाई हा नेत्यांनी दाखवलेला विश्वास आदरणीय उद्धवजी असतील आदरणीय राऊत साहेब असतील त्यांनी दाखवलेला विश्वास सर्व शिवसैनिक आणि महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी नेते यांनी उपसलेले कष्ट आणि मला असं वाटत की सर्वात मोठ काम सर्वसामान्य जनतेने दाखवलेला विश्वास त्यांनी दिलेले मत हे स्त्रियाचे आहे कुणालाही हे आनंददायक आहे माझ्यासाठी सर्वत्र हे सर्व स्वप्नवीत आहे सांगितलं होतं की सिनियर मधला उमेदवार आहे सिनियर मध्ये त्यांना मतदान करणार मात्र आता जर आपण आकडेवारी बघितलं संपूर्ण लोकसभा मतदार संघामध्येच आपल्याला संपूर्ण आघाडी भेटलेली आहे नाही असं नाही आहे हे टीमवर्क आहे सगळ्यांनी मिळून काम केलं त्याच्यामुळे हे संपर्क महासत्तेच्या विरोधात आपण युद्ध करत होतो काय सांगाल या मध्ये लोकमत जवळपास महासत्तेच्या विरोधात लढत होती परंतु ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई झाली जनशक्तीचा विजय झाला असं मी म्हणतो भाऊ आपण पहिल्याच अनेक ठिकाणी मुलाखती देताना इंग्लिश मध्ये भाषण केलं इंग्लिश मध्ये मुलाखती दिल्या आता या इंग्लिशच्या चेहऱ्याचा दिल्लीत काय फायदा मी इंग्लिश इंग्लिशमध्ये बोललो नाही माझ्यावर आरोप झाले हा खेडूच उमेदवार आहे हा ग्रामीण भागातला उमेदवार आहे आणि जेव्हा मला तसं विचारलं गेलं म्हणून मी त्यांना सांगितलं होतं की मी इंग्रजीत सुद्धा बोलू शकतो तुम्ही मला इंग्रजीत प्रश्न विचारा मी उत्तर देऊ शकतो मी बढाईखोरपणे काही बोललो नाही त्यांनी मला इंग्रजीत जो प्रश्न विचारला त्याचं मी इंग्रजी प्रश्नांना प्राधान्य सर्वच तुम्हाला मी सांगतो आश्वासन जे आम्ही सर्व दिलेले आहे त्याबाबत एक टाइम बाउंड प्रोग्रॅम होईल त्याच्यातून आम्ही सर्वजण मिळून काम करतो 匕ller! ন্সালো! তরটালো míো! এপআলেলের ওফাল্ মালেখ্ तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी